लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड औद्योगिक वसाहतीमधील बंद कंपनीची भिंत फोडून आतमध्ये प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी कंपनी कामकाजाच्या विविध प्रकारच्या डाय तसेच कामकाजासाठी लागणारे महागडे साहित्य असा सुमारे दीड कोटी रुपये किमतीच्या कंपनी कामकाजाच्या साहित्यांची चोरी झाल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आलाय. कंपनी मालक संतोष बाभुळकर यांच्या तक्रारीनंतर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संतोष बाभळकर यांची Ambad M I D C plot number सेहेचाळीस येथे टेक्निकल सिस्टम प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. अज्ञात चोरट्यांनी विविध कंपनीच्या डाय, पॉवर प्रेस मशीनचे होल्डिंग फिक्चर्स, फिक्सिंग टूल्स, डाईचे hardware, general tools and tackles, screwdriver संच, ऑल स्पॅनर संच, स्पॅनरचे संच, मीटरिंग बॉक्स, वायरिंगचे संच, all wiring connectors, wires of lathe machine, C N C machine, V M C machine आणि power press machine, drilling machine, tapping machine, welding machine, band saw machine असा मुद्देमाल चोरून नेलेला आहे. तब्बल एक कोटी चोपन्न लाख अडोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची असल्याची तक्रार करण्यात आलेली आहे. गेल्या महिनाभरापासून कंपनी ही बंद आहे. या काळात कंपनी मालकानं सुरक्षा रक्षकाची नेमणूक केलेली होती. मात्र सुरक्षा रक्षक बाहेरगावी गेल्यानं चौदा ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान बंद कंपनीची भिंत फोडून आत प्रवेश करत तब्बल दीड कोटीवर डल्ला मारण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.